ठेकेदारांना ऑनलाईनऐवजी ऑफलाईन कामे मिळावी यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. दोन वर्षांपासून ठेकेदार अडचणीत असून निवेदन देऊन दोन वर्ष झाले, अजूनही काहीच उपयोग नाही. यासाठी जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोनच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी एकनाथ बावडे, परेशराम वाघमारे, दिलीप ढवळे, सुरेश काळे, चांदू बोराडे आदी कॉन्ट्रॅक्टर उपोषणास बसले आहेत.
पीसवर्कर गुत्तेदार, फुटकळ ज्याला करून स्किल्ड लेबर म्हणतात, असे लोक वेळोवेळी येऊन इथं अधिकारी आला तर आम्हाला कामाचं काय म्हणलं असताना त्याने आम्हाला थांबा येणार आहेत आणि की आले नाहीत, आल्यावर पाहूत असं करून कमीत कमी बरेच दिवस फिरवलं, पाच सहा महिने फिरवलं, जवळजवळ एप्रिलपासून फिरवतात. आणि शेवटच्या वेळेला आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला असा कायद्याचा बांबू दाखवला. ते म्हणतात आम्ही ऑनलाईन काम काढणार. ऑनलाईन काम कुठून बी कोणी भरू शकते, आमच्यासारख्या फुटकळ लोकांना काम मिळत नाही. मग आम्ही आत्ता पसतो ह्या परभणीमध्ये ही मॅनेजमेंटचे कामं, रिपेअरचे कामं आलेले आहेत, ह्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे, आम्ही करायचं काय? हे वेळोवेळी मॅडमला बोलायला गेलं तर ते म्हणतात वरून आदेश आला. वरून आदेश म्हणजे मेंटेनन्स, रिपेअर मेंटेनन्सला आदेश नसते, फ्रेश वर्कला आदेश असते, नवीन कामाला आदेश असते. हे तुटमुट इथलं इथभर तुटलेलं त्याला शंभर रुपये द्यायचे, इथून पुढे एक दोन चेन तुटलेलं त्याला हजार दोन हजार द्यायचे, असे हे कामं असतात. असे कामं आम्हाला द्या, छोटे छोटे कामं काढा, आम्ही सोसायटीच्या माध्यमातून करतो. म्हणल्याच्या नंतर आमची इथून दिशाभूल करून आम्हाला हाकलून देण्यात येते. त्याकरता त्यांचा हे निघालेला आदेश रद्द करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची सर्व लहान मोठ्या मोठे मोठे पण गुत्तेदार आहेत, चांगले हुशार पण आहेत, ज्ञानी पण आहेत, त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची विनंती.
या ठिकाणी आम्ही सर्व गुत्तेदार इथं बसले आहोत उपोषणाला. पूर्वीपासून आम्हाला चिल्लर कामं, छोटे छोटे कामं भेटत आले, पण आज ह्या मॅडम आल्या तेव्हापासून ऑनलाईन ऑनलाईनचा विषय या ठिकाणी आला आहे. ऑफलाईनचे कामं पूर्वी जसे भेटत होते त्याप्रमाणे आमचे छोटे साठे गुत्तेदाराला भेटले पाहिजे, ह्या मागणीसाठी आज आम्ही उपोषण इथं करत आहोत. आणि ह्या मागणी जर आमची ह्या ठिकाणी बरेच आमचे व वयस्कर गुत्तेदार ज्या वर्षानुवर्षू इथं काम करत आहे, आज त्यांच्या तब्येत त्यांच्या काय झालं याच्या सर्व जबाबदार इथल्या जायकवाडी पाटबंधारे विभागाचे नंबर दोन या ठिकाणी मॅडम राहते आणि एवढं सांगतो.
पाटबंधारे विभाग क्रमांक दोन अंतर्गत आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी उपोषणाला बसत आहोत. हे तीन चार वर्षापासून आम्ही छोटे मोठे गुत्तेदार आणि काही बागायतदार शेतकरी हे गुत्तेदार आहेत. अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या शेतकऱ्यावर म- उपासमारीची वेळ आज येत आहे. तरी पण हे कार्यकारी अभियंता यांनी काही आम्हाला नियम डो ड डवचून डावलून याकरता आम्ही उपोषणाला बसलो, तरी त्यांनी याची नोंद घ्यावा. काही कर्मचारी मिळून चार वर्षापासून आमच्या पोटावर पाय देऊन इथं काय करतात ते आम्हाला सर्व माहिती आहे. यापुढे आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही
जिल्ह्यातील जे विभाग क्रमांक दोन आहे, या विभागाच्या अंतर्गत परभणी जिल्ह्यातील लहान लहान कार्यकर्ते जे की सत्तेच्या विरोधामध्ये काम करतात, म्हणजे सत्तेच्या विरोधामधले जे काही लहान लहान कार्यकर्ते आहेत, ते आमदार खासदाराच्या विरोधातले लोक आहेत, ते विभाग क्रमांक दोनमध्ये पंचवीस वर्षापासून काम करतात.
आवाज वाढवा.
परंतु ह्या विभागामध्ये ह्या दोन वर्षापासून या विभागात काही लोक अधिकारी येतात, हे अधिकारीच काम करायला येतं, त्याच्यामुळं काय लहान लहान गुत्तेदाराला ह्या कामापासून वंचित ठेवायला. आमची अशी रास्त मागणी आहे. आम्ही एसीपर्यंत गेलो आणि कार्यकारी अभियंत्याला दहा वेळेस भेटलो तरी त्यांना कामाच्या नियोजनामध्ये आम्हाला अडथळे आणलेले आहेत आणि आमचं कोणतेच कामं ते काम वा ऑफलाईन कामं आमच्याकडे देत नाहीत. म्हणून आमची रास्त मागणी आहे की आम्हाला हे परभणी जिल्ह्यातील जे काही लहान लहान कामं करणारे जे काही गुत्तेदार आहेत त्यांच्या त्याला लहान लहान कामं देऊन या विभागाच्या अंतर्गत जे काय कामं काही शेतकऱ्याचे काही रुखावट झालेली आहे आणि ह्या वर्षी तर अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याच्या याच्यामध्ये व्यवस्थितपणा कामामध्ये नसल्यामुळं कामाला त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये व्यवस्थित पाणी जात नाही. म्हणून ते कामं करण्यासाठी या विभागाच्या अंतर्गत जे नवीन कामं तात्काळ काढण्यात यावा आणि या गुत्तेदाराला लहान लहान कामं देऊन या परभणी जिल्ह्याचा व्यवस्थित विकास करावा, हीच आमची सगळ्याची मागणी आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत, अगोदरपासून जे तेहतीस टक्के मजूर सोसायटी व सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना जे कामं मिळत होते ते मिळाले पाहिजे.
ए, आवाज कमी. बंधारे विभाग क्रमांक दोन या ठिकाणी गेले अनेक वर्ष झालं आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. वर्षानुवर्षे इथं काम करत असताना अचानक या डिपार्टमेंटनं आम्हाला तीन वर्षापासून कामापासून वंचित ठेवलेलं आहे. आज या अनुषंगाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी निवेदन देऊन, भेटी घेऊन कार्यकारी अभियंत्याच्या यांनी आम्हाला कुठलाच न्याय दिलेला नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आमच्यावर फार गंभीर परिस्थिती आहे, हालाकीची परिस्थिती आहे. आम्ही एक तुटपुंजे जे काम करत असून मोठमोठे कामंसुद्धा करतो. त्याच्यामध्ये सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर आहेत, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत. पण आजच्या घडीला शासनाने आमच्यावर इतका मोठा अन्याय केलेला आहे. तीन वर्ष झालं आम्हाला हातावर कामं नाहीत. आजच्या घडीला आमच्यावर उपासमारीची वेळ आहे. तरी या अनुषंगानं आम्ही या आज मॅडमला आमच्या कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या ठिकाणी त्यांना आठ दिवसापूर्वी आम्ही निवेदन देऊन त्यांना आमच्या अडचणी सांगितलेल्या आहेत. यावर आमच्या त्यांनी कुठलाच विचार नाही केला, आम्हाला कुठलंही पत्र नाही दिलं, आम्हाला कुठलंही आश्वासन नाही दिलं. त्या अनुषंगाने आज आम्ही सत्तावीस दहा रोजी या जायकवाडी विभाग क्रमांक दोनच्या पुढे उपोषणास बसलो आहोत. आणि आम्ही आज जोपर्यंत बसणार, जोपर्यंत आम्हाला जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथं प्रामाणिक उपोषणाला बसणार आहोत. याची नोंद शासनाने घ्यावी. याच्यामध्ये जर काही दगाफटका आमच्या कॉन्ट्रॅक्टरला झाला, कोणाची काही तब्येत हलवली, त्याला सर्वस्वी जबाबदार कार्यकारी अभियंता विभाग क्रमांक दोन हे राहतील, याची आपण नोंद घ्यावी.